सध्या तरुणाईमध्ये फोटोशूट व रील्स शूटिंगची क्रेज प्रचंड वाढली असून कुठेही कधीही फोटो व व्हिडिओ शूटिंग करण्याची धूमच दिसून येत आहे. यातून नागरिकांना त्रास होत असतानाही अनेक तरुण हे नियम धाब्यावर बसून वेगवेगळे स्टंट करताना दिसत आहे. असाच एक प्रकार कोपरगाव शहरातील रचना पार्कच्या पाठीमागील रस्त्यावर पाहायला मिळाला. एक तरुणाने फोटोशूट करण्याच्या नादात आपली बुलेट चक्क रस्त्यावर आडवी उभी करून त्यावर फोटो काढण्यास सुरुवात. या कृत्यामुळे रस्त्यावरील वाहतूक अडली व ये जा करणाऱ्या नागरिकांना मार्ग बदलून जावे लागले. फोटोशूटमध्ये इतका मग्न झालेला हा तरुण रस्त्यावर अडथळा निर्माण होत असल्याचेही त्याला भान राहिले नाही. वाढत्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली असून अशा निष्काळजी तरुणांवर पोलीस प्रशासन कारवाई करणार का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. नागरिकांचा त्रास कमी करण्यासाठी अशा बेफिकीर कृत्यांना आळा बसावा अशी मागणी होत आहे.